सकाळ हसरी असावी, देवाची मूर्ती समोर दिसावी, मुखी असावे देवाचे नाव, सोपे होईल सर्व काम. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मी पण मजेत. आज आपल्या व्लॉगची सुरुवात आपण देवपूजेपासून करतोय. तर आज आमची दिदू लागले देवपूजा करायला. घरामध्ये आपल्या आपण दररोज अशी देवपूजा करतो तेव्हा आपल्या घरातलं वातावरण एकदम मस्त असं प्रसन्न आणि एकदम आल्हाददायक होतं आणि वातावरणात एक वेगळाच वाईब निर्माण होतो. तर आज आमच्या साक्षीनं देवपूजा केली, तशी करत असते अधूनमधून कधीतरी. आणि देवाऱ्यापुढे रांगोळी खूप छान अशी काढलेली आहे. आज स्वयंपाक वगैरे झाला होता, सगळं आवरून घेतलं होतं, पण मला किचन आवरायचं राहिलं होतं. तर आज किचन कट्टा स्वच्छ असा घासून पुसून धुवावा असं म्हणलं होतं, म्हणून थोडासा राडा पडला आहे किचनमध्ये. तर भांडी पण आहेत बेसिनमध्ये बघा, एवढी पण नाहीत पण आहेत. तर आता पहिल्यांदा किचन स्वच्छ करो मोहीम राबवूया आपण. तर इकडं मी आता एक बाजू स्वच्छ करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर आपण किचन रोजच्या रोजच स्वच्छ असं धुत असतोय, धुत नाही असं नाही, पण तरी पण थोडंसं चिकट वगैरे होतच असतंय भाज्यांची फोडणी वगैरे दिल्यानंतर. तर ही साईड मी स्वच्छ करून घेतली होती. आणि किचनमध्ये मी थोडंसं चेंजेस पण केलेत. काय केलं आहे की मी किचन कट्ट्यावरती मिक्सर वगैरे ठेवायची, तर माझा फ्रीज आहे तो कपाटाच्या साईडला होता, तर तो फ्रीज मी ह्या साईडला ठेवला. पूर्वी पण ह्या इथंच होता माझा फ्रीज. आणि मग त्या फ्रीजवरती मी मिक्सर वगैरे उचलून ठेवला आहे. मग आपलं भाकरी चपाती वगैरे ठेवतो त्याचं टोपलं वगैरे ठेवून टाकले. मग त्याच्यामुळे तर किचन कट्ट्यावरचा राडा जरा कमी झाला. तर इकडं बघा, परवाच मी भांडी वगैरे सगळे पुसून काढले होते, तरी सुद्धा धूळ झाला आहे, कारण घर रस्त्यावरचं आहे म्हटल्यावर धूळ होणारच, आपण कितीही स्वच्छ करा. तर मी इकडं ज्वारीचं आणि बाजरीचं दळण दळून आणलेलं आहे, बघू शकता. ही दोन्हीही पीठं रात्रीच आणलेली आहेत दळून. आता मला ही डब्यामध्ये ठेवायचे आहेत भरून, परंतु त्याच्या आधी हा डबा आता रिकामा झाला आहे, तर तो स्वच्छ घासून घ्यावा म्हणलं, म्हणून मी पीठ काही ओतलेलं नाही. तर आता हा पहिल्यांदा मी घासून घेणार आहे. तर आता सगळी भांडी घासून घेणार आहे, त्याच्याबरोबर हा डबा पण घासून घेईन. तर इकडं मी अंडी वगैरे ठेवलेली आहेत या पातेल्यामध्ये. तर तुम्हाला मी सांगितलं नसेल कदाचित, पण आम्ही फ्रीज जास्त करून सुरू ठेवत नाही, फ्रीज आमचा बंदच असतोय. कारण काय झालं आहे, आमचं जरा काहीतरी मीटरमध्ये का काय कशात फॉल्ट झाला आहे काय माहीत नाही मला, पण बिल खूप येतं आहे. त्यामुळं आम्ही म्हटलं थोड्या दिवस फ्रीज बंद ठेवावा, म्हणजे आपल्याला समजेल तर निदान म्हणजे बिल कशामुळं जास्त येते. आणि खरोखर फ्रीज बंद ठेवल्यापासून आम्हाला 500 रुपयेनं बिल कमी यायला लागले. आणि तसं तर थंडीच्या दिवसात काय फ्रीजचा उपयोग पण नसतोय. आणि ह्यांनी बाजारातनं रोज 2 भाजीच्या पेंड्या घेऊन येत असतात ताज्या ताज्या, त्यामुळं काय फ्रीजची आवश्यकता भासत नाही. आणि फ्रीज ज्यावेळेस सुरू होता तेव्हाही आमचा फ्रीज रिकामाच असायचा, त्यामुळं मग म्हटलं काय फरक पडतोय, थोड्या दिवस बंद ठेवून बघूया आपण, म्हणून फ्रीज बंद ठेवला आहे मी.
इकडं मी गॅसची शेगडी मऊ घासणीनं अशी घासून घेतली, कारण काचेची असल्यामुळे स्क्रबनं वगैरे घासता येत नाही, त्याच्यावर रॅशेस वगैरे पडतात. त्यामुळे मी मऊ अशी घासणी एक ठेवली शेगडी घासण्यासाठी, तर त्या घासणीने मी घासून घेतलं. नंतर आजूबाजूच्या टाईल्स आहेत त्या पण घासून घेतल्या, स्वच्छ पाणी टाकून धुवून पण घेतलं. आता गॅस शेगडी व्यवस्थित स्वच्छ घासून घेतली, किचन कट्टा घासून घेतला, धुवून घेतला आणि आता भांडी घासून घेऊया.
अशा प्रकारे माझं सगळं किचन क्लीन झालेलं आहे, अगदी चकाचक मस्त असं. भांडी घासून घेतलेत, नितळायला ठेवलेत, थोड्या वेळानं मग भांड्याच्या जाळीमध्ये ठेवून टाकायचे. आणि बेसिन पण खूप मस्त असं क्लीन झालं, सगळं घासून काढलेलं आहे चकाचक. किचनच्या खिडक्या वगैरे, वरचे टाईल्स किचनच्या खिडकीचे वगैरे घासून काढले आहेत. आणि ह्यांनी आणलेले आहेत हातसडीचे तांदूळ. तर हे बघा, अशा प्रकारचे तांदूळ आहेत हे. तर हे तांदूळ मला आता निवडायचे आहेत, परंतु मला आधी कपडे धुवायचे आहेत, तर कपडे धुते आणि मग नंतर हे तांदूळ निवडून डब्यामध्ये भरून ठेवते.
इकडे वेळ झालेली आहे माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची. तर आता मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाक हा संध्याकाळचा आमचा लवकरच असतोय. तर मला बनवायचा आहे जिरा राईस आणि आज मी जिरा राईस आणि अंड्याचं कालवण आणि मस्त अशा पातळ तीळ लावून बाजरीच्या भाकरी करणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण जिरा राईस करून घेऊया. कुकरमध्ये तेल ओतलं, जिरे टाकले, नंतर तांदूळ टाकून हलवून घेतलं, थोडंसं पाणी ओतलं, मीठ टाकलं आणि कुकरला झाकण लावून आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. इकडे मी अंडी सोलून घेतली, शिजवून घेतलेलीच होती, तर अंडी सोलून घेतलेली आहेत सर्व मी. नंतर आता आपण ह्या सगळ्या अंड्यांना चाकूने अशा खाचा घालून घ्यायच्या आहेत. खाचा घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, तर अंड्यामध्ये सगळा मसाला आतपर्यंत जातो. खाचा घालून घेतल्या आणि नंतर एक अंडं मी इथं फोडून घेतलेलं आहे. तर त्याचं जे पांढरं आवरण आहे ते साईडला घेतलं आणि जो पिवळा बलक आहे तो आपल्याला या अंड्याच्या कालवणामध्ये मिक्स करायचा आहे. त्यामुळे अंड्याच्या कालवणाला टेस्ट भारी येते. इकडं मी अंड्याच्या कालवणात घालण्यासाठी मसाला पण तयार करून घेतला होता. तर त्याच्यामध्ये मी खोबरं, लसूण, लवंगा, परत म्हणजे 2-4 लवंगा, 2-4 मिरे, तसंच एक दालचिनीचा तुकडा आणि एक अर्धाभर चमचा जिरे हे टाकून सगळं वाटून घेतलं. कोथिंबीर काही नव्हती माझ्याकडं, कोथिंबीर मी ह्यांना आणायला सांगितली होती. आणल्यानंतर मी नंतर चिरून ती कालवणामध्ये घालेन. इकडं कुकरला पण शिट्ट्या व्हायला लागल्या आहेत. तर आता जो हा मसाला आहे तयार केलेला खोबरं, जिरं वगैरे घालून त्यात आता मी काळं तिखट टाकलं, आपला रोजचा जो वापरातला काळा मसाला असतोय तो, चवीनुसार मीठ ॲड केलं याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्स केलं. आणि हे मिक्स करताना त्याच्याबरोबर जो अंड्याचा बलक आहे तोही त्याच्यामध्ये मिक्स केला आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं.
तर कढई गरम करायला ठेवली होती, कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं. तर तेल थोडंसं मी जास्तच टाकलेलं आहे, कारण अंड्याचं कालवण वगैरे करताना आपण जरा तेल थोडंसं जादाच वापरतो. आणि याच्यामध्ये मी तमालपत्रे आणि चक्रीफूल टाकलं. नंतर त्याच्यामध्ये मी अंडी टाकली आणि अंडी या तेलामध्ये एकदम चांगली फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला सोनेरी रंगावरती. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं आणि हा आपला तयार जो मसाला तयार केला होता तो टाकून घ्यायचा आहे. आणि हे सगळं व्यवस्थित फ्राय करायचं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी टाकलं, मसाला आपला करपू नये म्हणून गरम पाणी टाकलं होतं मी याच्यामध्ये. तर आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. एकदा तेल सुटलं की याच्यामध्ये जे गरम पाणी केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा रस्सा करून घ्यायचा आहे. आता हे उकळल्यानंतर याच्यावरती झाकण झाकून आपल्याला 8 ते 10 मिनटं असं शिजू द्यायचं आहे कमी गॅसवरती. आज मी आणली होती बाजरी दळून, तर बाजरीचं पीठ असल्यामुळं म्हणलं चला आज अंड्याचं कालवण करू, हे कारण असल्यामुळं मी अंड्याचं कालवण केलं. तर आता मी मस्त अशा बाजरीच्या भाकरी करणार आहेत तीळ लावून. तर मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यात मी मीठ टाकून घेते आणि इकडं मी तीळ पण घेतलेले आहेत.
साक्षूच्या मोबाईल आता काढायला लागलाय, माझ्या मोबाईलचं स्टोरेज झालं फुल. तर मी इथं खाली तीळ लावून घेतलेले आहेत. आता आपण भाकरी थापून घेऊया. मस्त अशी पातळ गोल गोल थापून घ्यायची आपल्याला.
भाकरी तव्यात टाकून आता मी अशा प्रकारे भाजून घेते. तर हे बघा भाकरी आपली तयार झालेली एकदम पातळ आणि तीळ लावून मस्त अशी भाकरी झालेली आहे. तर राहिलेल्या भाकरी मी करून घेते.
तर मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला आमच्यात फ्रीज आहे पण बंद असतोय, त्यामुळं कोथिंबीर जास्त दिवस टिकावं म्हणून आम्ही अशा प्रकारचा देशी जुगाड करतोय. आता ही पेंडी खूप मोठी आहे, ग्लासमध्ये काय बसणं शक्य नाही, म्हणून मी आता ही तांब्यात ठेवले. हे आता नुकतं चाललं, तर मी तुम्हाला म्हटलं होतं अंड्याच्या भाजीमध्ये घालायला कोथिंबीर नाही, आणायला सांगितलं ह्यांना. तर मी भाकरी करता करता तुम्हाला दाखवते. हे बघा, ही ह्याची जी मुळ्या आहेत तेवढ्या बुडेपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. काय म्हणते ते मुळ्या, काय म्हणते त्याला?
मुळ्या पूर्ण पाण्यात गेल्या पाहिजेत. आणि हा जुगाड मी सांगितला बरं ह्यांना.
मला माहितीये, मला हा जुगाड माहितीये, पण कंटाळा.
आता हे कोण पाहिजे कोथिंबीर, तरी हा जुगाड सांगितल्यापासून कोथिंबीर सुकत नाही, काय नाही, चांगली राहते.
हो, तर अशा प्रकारे ही आमचं
पण मला श्रेय देत नाहीत बरं का, मला श्रेय देत नाहीत.
नाही नाही तुम्हाला कशाला श्रेय पाहिजे.
इकडं अंड्याचं कालवण आपलं झालंच होतं, तर त्याच्यामध्ये कोथिंबीर कट करून टाकायची होती. तर मी कोथिंबीर तिथं कट करून टाकलेली आहे. आता त्यांना मी गरम गरम भाकरी झालेली आहे तर जेवायला वाढते.
इकडं मी ताटामध्ये त्यांना गरम गरम बाजरीची भाकरी आणि साईडला भात थोडासा दिलेला आहे, जिरा राईस केला होता. तर 2 अंडी आणि लिंबू दिलेला आहे. कांदा काही त्यांना नको होता, तर ते लसूण खाणार होते आज, म्हणून त्यांनी हे काही लसूण सोलून घेतला आहे. तर आता तो लसणाच्या ज्या कुड्या आहेत त्या मी त्यांच्या ताटामध्ये ठेवते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे फॅमिली व्लॉग तुम्हाला बघायला कसे वाटतात ते आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. Thank you.